नमस्कार, आपण आता पुणे येथील शिवाजीनगरमध्ये आहोत. इथे धारकरी आणि वारकरी या ठिकाणी एकत्र येतात. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळापासून वारकरी आणि धारकरी इथे एकत्र येण्याचा अनोखा संगम इथे होतो. ही नेमकी काय परंपरा आहे ती आपण समजून घेऊया. नमस्कार, सुरुवाती तुमची ओळख सांगा आणि इथे आता अनेक धारकरी जमलेले आहेत. थोड्या वेळाने ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकारामांची पालखी येणार आहे, तर काय परंपरा आहे इथली?
नमस्कार. महाराष्ट्राची संत परंपरा फार मोठी आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, म्हणजे ही नावच अशी आहेत, नुसतं स्मरणानं मंगलधाम प्राप्त व्हावं अशी मोठी उज्ज्वल अशी परंपरा, ज्यामुळे महाराष्ट्र किंबहुना हिंदुस्थान आणि ही परंपरा ही टिकली ती केवळ आणि केवळ वारकरी संप्रदायामुळं. आणि यावेळेला या संतांचं दर्शन घेण्यास लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज या ठिकाणी येत असत आणि या दर्शनानं, आशीर्वादानं हिंदवी स्वराज्य करण्याचं बळ जे आहे ते त्यांना प्राप्त होत असतं. वास्तविक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज काय, संभाजी महाराज काय, हे भगवंताचेच अवतार. धर्मासाठी झुंजावे, झोंझोने अवघ्याचे वारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, किंवा देव मस्तकी धरवा अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख वडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी, अशी प्रेरणा ज्यातनं मिळाली ती ही संत परंपरा आहे. या संत परंपरेतनं ही करून त्यांचा आशीर्वाद हिंदवी स्वराज्याला प्राप्त व्हावा आणि या सगळ्या जीवनाचं सधर्म जीवन व्हावं, अवघा हिंदुस्थानामध्ये भगवा ध्वज लढावा, एवढ्यासाठी ही दर्शनाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि ही परंपरा आमचे गुरुवर्य परमपूज्य भिडे गुरुजी यांनी सुरू केलेली आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्व धारकरी सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं, देशातल्या कानाकोपऱ्यातनं या तुकोबारायांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी, माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आणि ज्या ज्या संतांच्या पालख्या या ठिकाणी येत आहेत या पुण्यनगरीमध्ये, या पुण्यनगरीमध्ये दर्शन घेण्यासाठी येत आहेत. अत्यंत उज्ज्वल परंपरा आहे. यातनं आम्हाला आशीर्वाद आणि बळ मिळतं ही हिंदुस्थानाच्या रक्षणासाठी, कारण ही उद्याची पिढी आहे, ही उद्या महाराष्ट्र घडवणार आहे, हिंदुस्थान घडवणार आहे. एक ध्येय घेऊन वाटचाल करणारी पिढी आहे. या सगळ्याला आशीर्वाद मिळावा या कार्याला, एवढ्यासाठी आम्ही या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी गुरुजींच्या बरोबर येत असतो.
आपण इथे बघत असाल की मागे हे सर्व धारकरी इथे बसलेले आहेत आणि इथे सर्व भगवे फेटे घालून हे वारकरी आहेत, धारकरी आहेत. दादा, इथली नेमकी आता इथे गुरुजी पण आहेत, इथे नेमका कोणता सोहळा होणार आहे, काय स्वरूप असतं इथल्या कार्यक्रमाचं?
शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे दोन्ही महापुरुष ज्यांनी हिंदू धर्मासाठी प्रचंड मोठं काम केलं आणि अनेक युद्ध प्रसंगामध्ये त्यांना जे यश मिळालं, त्याच्या मागचं फार मोठं कारण असं होतं की त्यांची परमेश्वरावर आणि साधू संतांवर अत्यंत मनापासून श्रद्धा होती. ईश्वराच्या कृपेने हे कार्य सिद्धीस जाणारे, हे कार्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, म्हणजे भगवंताची इच्छा, या धारणेने शिवाजी महाराज काम करत होते. आणि त्यांचा असा विश्वास होता की या कामात यश मिळायचं असेल तर साधू संतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणं आवश्यक आहे. म्हणून शिवाजी महाराज त्यांच्या जीवनामध्ये तुकोबाराय असतील, समर्थ रामदास असतील, मोरया गोसावी असतील, मौनी महाराज पाटकर असतील, अशा असंख्य संत महंत महात्म्यांच्या दर्शनाला आवर्जून जात असत, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करत असत आणि त्यांच्या आशीर्वादानेच हे काम यशस्वी होणार हा त्यांच्या मनात विश्वास होता. आणि जे काम ते करत होते त्यांचंच अनुकरण करून आजच्या काळात आम्ही शिवाजी महाराजांचं काम पुढे नेतोय. सोहळा हाच असतो की ज्ञानोबा तुकोबारायांच्या पालख्या इथून जातात. आम्ही शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या ज्वाला आणलेल्या आहेत. वडूबुद्रुकवरनं संभाजी महाराजांची ज्वाला आणि रायगडवरनं शिवाजी महाराजांच्या समाधी स्थानापासून शिवछत्रपतींची ज्वाला, म्हणजे ज्वाला रूपाने आलेले शिवाजी महाराज संभाजी महाराज हे पालख्यांच्या रूपाने येणाऱ्या ज्ञानोबा तुकोबारायांचं दर्शन घेण्यासाठी इथं आलेले आहेत. हा भक्तिगंगा शक्तिगंगा संगम सोहळा आहे. आणि आम्हा सर्व धारकऱ्यांच्या वतीने आमचे गुरुवर्य आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी, आमचे अध्यक्ष रावसाहेब देसाई आणि सरसेनापती अशोकराव विरकर हे तिघ जण त्या पालख्यांचं दर्शन घेतात. त्यांनी दर्शन घेतलं म्हणजे आम्ही हजारो धारकऱ्यांनी दर्शन घेतल्यासारखंच आहे. या भावनेने आम्ही इथं जमत असतो की त्यांच्या केवळ दर्शनाने आमचं जे देशदेव धर्माचं काम आहे ते करण्यासाठी फार मोठी ऊर्जा, फार मोठी शक्ती आम्हाला मिळत असते. ती घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. माऊलींच्या आणि तुकोबारायांच्या कृपेने हे देशदेव धर्माचं काम येत्या काळामध्ये यशस्वी व्हावं असे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
धन्यवाद दादा. इथे आपण बघत आहात की हे हजारो धारकरी आणि इकडून येणारे पंढरपूरला निघालेले लाखो वारकरी, हा इथला भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम आहे आणि समस्त हिंदूंसाठी धर्मकार्यासाठी हा एक प्रेरणादायी सोहळा म्हणता येईल. की